मतदान आम्ही करणार नाही. आमच्या गल्लीमध्ये नळ आले, रोड चांगला झाला तर आम्ही मतदान करणार.
बर, मतदानावर बहिष्कार टाकणार आहे तुम्ही?
हो.
बर.
मतदान टाका आमच्यावर, टाका टाका म्हणून कशाला येतात आमच्याकडे? मग आमचा स्वच्छता नाही तर कशाला येतात मग? हा? स्वच्छता
ते असं बंगला बांधून बसते घरामध्ये. आमच्या घराने पाणीच आहे, झालं देवाला रस्ता नाही.
काहीच नाही. नाल्या दोनदा नेल्या मोजून, मात्र काहीच नाही. हा. आणि घरी दोंडे लावले.
काय करा, आम्हाला कोण देत नाही झालं ना, कोणाला भांडाव?
नाही, नळाला पाणी नाही, नळ नाहीत, खड्डे सगळ्या नाही, पाईपलाईन आली तर इकडे पाईपलाईन नाही. हा, देवाला जायचं काही घाण पाण्यातून जावं लागतं, रस्ता पाहू शकता तुम्ही.
आम्हाला पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. पुन्हा या हापशाला उन्हाळ्यात पाणी नसते, काही नसते. पंधरा पंधरा दिवस नळ येईना तिकडे.
कोणा कोणाकडे तक्रार केली होती तुम्ही याच्या संदर्भात?
आता तक्रार आम्ही नगरपालिकेमध्ये गेलतो एकदा आणि
हम्म. हो ना, सामने.
राजू भैया को ये पूरे लोगों ने निवेदन दिया वाली एक बार, नल पाइपलाइन नहीं हो वाली बोल के, तो अभी तक कोई एक्शन नहीं, कुछ नहीं, क्या नहीं है. नालियाँ साफ नहीं होते, कचरे गाड़ी नहीं आती, नाल को पानी नहीं आता है.
नळ भी नवे नाही ना.
हाँ हाँ, एक बार हफ्ता टूटा तो हफ्ता भी बनाने को कोई आता नहीं है.
घराचं पाणी आलं की नाल्या उलथायल्या रोडावर, त्याच्यातून आम्हाला देवाला जायला.
घरात पाणी जाते का या पावसाचं?
हा, नाही, हा, असं हे नाल्या उलथतात आमच्या. हा, नाल्या उलथतात, वरून उलटून जातात.
उलटून जातात ना आता.
इकडे कोणी तेवढं बघून बघतच नाही, लक्ष देत नाही या गल्लीला आमच्या. हा, कोणी येऊ नाही, बघत नाही, काहीच नाही.
चौकशी करायला पण कोणीच येत नाही.
स्टेट लाइट तो कुछ चालू नहीं होते, अभी दो दिन में चालू है स्टेट लाइट ये. अभी तक दिन में भी चालू रखा आज तो.
नाही, आठ आठ दिवस लाईन तुट नाही, काही नाही. रोडवर फोन लावला तर ते येत नाही, काय नाही. लाईन टाकायला म्हणतात आमचं काम नाही म्हणतात, नगरपालिका जाया म्हणतात तुम्ही. लाईन मिनला फोन लावला तर लाईनचे फीस गेले तर कोणी येत नाही गल्लीमध्ये आमच्या, ध्यान द्यायला कोण नाही. आज पंचवीस तीस वरी जर रोड नाही गल्लीमधला आमच्या.
कितने सब मर गए आले.
नगरसेवक नाही ना?
बराबर म्हणाले की नाही हो? कोणी नगरसेवक येत नाही.
ना, कोणीच नाही आमच्या गलीला बघायलाच कोणी येत नाही. आमच्या देवावर पाणी जावं संडाचं की काय बी हो, कोणी येईना बघायला.
नगरसेवक यायले दरवर्षी म्हणाले तर आम्ही तुम्हाला मारुतीसाठी काहीतरी करून देऊ, काहीच करून देणार. नियोजन द्यायला तर आम्हाला फक्त म्हणाले या तुम्ही ऑफिसर बोलून चाललेत आमच्याकडून, काही करीनच काय नाही.
एकी बी ना.
आमची पूजा सुद्धा शेळ्या ठेवीन झाली आता. खाऊन घ्यायला देवाला चाटायला सेंदूर सुद्धा काढून खायला आमच्या देवाचा. त्याला देतो म्हणायले, देतो म्हणायला आणि अजून काहीच नाही. दोन तीन वर्ष झाला आम्ही माग लागलो त्याच्या.
आता निवडणूक आल्या जवळ, अं, काही राजकीय नेते म- मतदान मागायसाठी आल्यावर काय मागणी करसाल त्यांच्या?
आम्ही हेच आमच्या गलीची सुधारण्याचीच मागणी करू आम्ही.
नक्कीच आपण पाहू शकता, कुठल्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त देखील झालेले पाहायला मिळत आहेत. नाली रस्ता अं, नसल्यामुळे नागरिक नळाला पाणी नसल्यामुळे नागरिक अडचणीत सापडलेले पाहायला मिळत आहेत.
पाणी नाही, काय नाही. पाईपलाईन नाही इथं.
आणि कोणकोणत्या समस्या आहेत?
समस्या काय, नाळीचे आहे, नळा पाणी, नळाची पाणीची आहे आणि स्टेट लाईट येत नाही.
बस. कचऱ्याची गाडी येत नाही, काय नाही.
कचऱ्याची गाडी येत नाही. आलं की ते म्हणते कचरेवाले जा नगरपालिकेत.
मागूनही मोठी लई नाही, इकडूनही मोठी लई नाही, इथंच नाही.
आमचीच गली नाही. आणि ते न- राजू नवघरे म्हणले तुमची गलीच माहित नाही.
माहित नाही म्हणले.
माहित नाही, गली सामने गलीच माहित नाही.
नक्कीच नक्कीच आपण पाहू शकता नागरिकांच्या असंख्य तक्रारी आहेत. आता तरी अधिकारी, राजकीय पुढारी यांच्याकडे लक्ष देणार का? नागरिक मोठ्या प्रमाणात आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहेत. कित्येक दिवसापासून या त्रासाला समोर जाताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर मागच्या साईडला मंदिर सुद्धा आहे. या नालीतलं पाणी रस्त्यावर येऊन घरात नागरिकांच्या जाते. मोठ्या प्रमाणात दुर्- दुर्गंधी देखील होताना पाहायला मिळते. कचऱ्यासाठी लाखो रुपये निधी येतोय तर खर्च होतोय कुठं, असा देखील प्रश्न निर्माण झालेला पाहायला मिळतोय. अं, तुम्ही आता पुढे काय करणार आहेत अशात अं, तुमचे प्रश्न नाही सुटले तर?
काय करा, मतदान करीत नाही.
मतदान आम्ही करणार नाही. आमच्या गल्लीमध्ये नळ आले, रोड चांगला झाला तर आम्ही मतदान करणार.
बर, मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत तुम्ही?
हो.
बर.
मतदान टाका आमच्यावर, टाका टाका म्हणून कशाला येतात आमच्याकडे? मग आमचा स्वच्छता नाही तर कशाला येतात मग? हा? स्वच्छता
ते असं बंगला बांधून बसते घरामध्ये. आमच्या घराने पाणीच आहे, झाला देवाला रस्ता नाही.
काहीच नाही. नाल्या दोनदा नेल्या मोजून, मात्र काहीच नाही. हा. आणि घरी दोंडे लावले.
काय करा, आम्हाला कोण देत नाही झालं ना, कोणाला भांडाव? हा, आमच्या मला ते म्हणायच नाही फाटी खाटी.
ते बंद झाला आता.
नाहीतरी वाशी आलाय बाबा.
वास
हिंदूचे घर म्हणून वाटण झाले, सगळे खटकाचे झाले.
काय करा, दुसरा काय कोणा माणसाचा त्रास नाही, बिचारायचा काही नाही, मात्र हेच त्रास झाला या वाटत.
आपल्या गलीतले सैन करून घ्याले तर आम्हाला पाणी नसले की यायच्या घरी पाणी
हो.
जास्त म्हणलं पाण्याचा लई त्रास आहे, पाण्याचा त्रास आहे.
किती दिवसाला येते पाणी?
मै- पाणी येतच नाही ते बी.
त्याच्यामध्ये वास येते.
कुठं पंधरा वीस मिनिट नळाला पाणी जाते, लगेच जाते. तेवढ्या वेळामध्ये आम्ही पाणी कसं भरणार?
कचऱ्याची गाडी किती दिवसाला येते?
आठ दिवसाला, दहा दिवसाला आले. त्या दिवशी सही घा- घेऊन जायच्या, नंतर मग झालं.
माहित नाही ते.
हो.
हा, आलोसिंग नाही, काय नाही त्याची.
हा.
हा, कवा येते कवा जाते ते आम्हाला माहितीच नाही ते कचऱ्याची गाडी.
नक्कीच आपण पाहू शकता प्रभाग क्रमांक तीन मध्ये नागरिकांना असंख्य अडचणी निर्माण झालेल्या आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आता तरी लोकप्रतिनिधी असताल, राजकीय पुढारी असताल, एकंदरीत नगरसेवक तर या वार्डामध्ये चक्कर सुद्धा मारले नाही अशी नागरिकांची तक्रार आहे.
नगरसेवक येत नाही आमच्या गल्लीमध्ये. आमच्या गल्लीमध्ये नगरसेवक येत नाही तीन नंबर मध्ये.
बरं. नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहेत.
दिसले का तुम्हाला?
आता लवकरात लवकर यांच्या समस्येकडे लक्ष देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.